अप्रतिम चवीचा शिरा, तोही फक्त एक सिक्रेट पदार्थ वापरून कसा करायचा चला तर बघूया. त्यासाठी अर्धी वाटी तूप घेतले, त्यापैकी 2 टेबलस्पून तूप कढईमध्ये घालायचं आणि 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे. व्यवस्थित सगळं मिक्स झाल्यावर तूप कमी वाटत असेल तर परत 1 टेबलस्पून तूप घालायचं आहे आणि रवा 7 ते 8 मिनिटं चांगला भाजून घेतलाय. त्यानंतर सिक्रेट पदार्थ म्हणाल तर इथे आपल्याला वापरायचे ओलं नारळ. अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप, 4 वेलची आणि आवश्यकतेनुसार दूध घालून जाडसर वाटण तयार करायचं. भाजलेल्या रव्यामध्ये हे घालायचंय, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये साखर घालायची आहे. साखर देखील व्यवस्थित मिक्स करून घेतली की रव्याच्या दुप्पट म्हणजेच 1 वाटी रवा घेतला होता तर 2 वाट्या दूध घालायचे, व्यवस्थित मिक्स करायचंय. दूध घातल्यानंतर शिरा पूर्ण आटेपर्यंत, कढई सोडेपर्यंत परतून घ्यायचं आहे. शेवटी परत राहिलेलं सगळं तूप घालायचं आणि तयार झाला इथे अप्रतिम चवीचा ओल्या नारळाचा शिरा. आवडल्यास